आंबेजोगाई येथील मोरेवाडीचे रहिवाशी, संगीतातील तज्ज्ञ, विविध पुरस्कारांनी सन्मानित झालेले रमेश ज्ञानोबा सरवदे यांनी आपल्या सुमधुर आवाजाच्या जोरावर त्यांना जून 1994ला राष्ट्रीय पातळीवरील मराठी सुगम संगीत व हिंदी फिल्मी गीत गायन स्पर्धेत जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, चंद्रभागे तीरीच्या वतीने द्वितीय पारितोषिक मिळवले. 1994 साली सनम प्रोडक्शन अंबाजोगाईच्या वतीने स्वर्गीय मोहम्मद रफी गीत गायन स्पर्धेत त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. 1999 साली आकाशवाणी केंद्र बीड येथे योहानिया सदरावली देशभक्तीपर गीतांच्या गायन स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. इसवी सन 1999 साली ललित कला केंद्र, भीमसेन जोशी अध्यासन, पुणे विद्यापीठ पुणे शास्त्रीय रसग्रहण शिबिरामध्ये त्यांनी गायन सादर केले. 2005 मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीतर्फे आंतरमहाविद्यालयीन जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत त्यांनी पंच म्हणून कामगिरी केली आहे. 2006 महाराष्ट्र भूषण गायन पुरस्कार नागपूर येथे राज्य गृहमंत्री माननीय श्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. 2006मध्ये विदर्भ गौरव पुरस्कार प्रदान. इसवी सन 2006मध्ये दिशा चॅरिटेबल ट्रस्ट नागपुरातर्फे महात्मा फुले शिक्षण पुरस्कार त्यांनी प्राप्त केला. निसर्ग सेवा समिती दिल्ली संचलित भावगीत गायन स्पर्धेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर विद्यार्थी कल्याण विभागच्या वतीने जिल्हा आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव 2011-12मध्ये समूह गायन, सुगम गायन, शस्त्रगायन इत्यादी स्पर्धांचे परीक्षक म्हणून त्यांनी चोख कामगिरी केली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अमृत महोत्सवानिमित्त तहसील कार्यालय आंबेजोगाई यांच्या वतीने त्यांना 2023मध्ये सन्मानित करण्यात आले. आनंदी युनिव्हर्स फाउंडेशन पुणेच्या वतीने पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक सभागृह पुणे येथे महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय पुरस्काराने त्यांना 2025ला सन्मानित करण्यात आले. Talent Book of World Record and Jnanavidya फाउंडेशनच्या वतीने अखिल भारतीय प्रतिभा संगीत साहित्य संमेलनामध्ये रामगोपाल माहेश्वरी सांस्कृतिक सभागृह, मोहन राणी झाशी चौक, नागपूर येथे संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल राष्ट्रीय अतुल्य भारत पुरस्कार व राष्ट्रीय संगीत शिरोमणी पुरस्कार 2025ने त्यांना सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर रोटरी क्लब योगेश्वरी आंबेजोगाईच्या वतीने 2017मध्ये जगविख्यात पखवाज वादक आदरणीय ह.भ.प. माननीय श्री उद्धव बापू आपेगावकर यांच्या हस्तेही त्यांना सन्मानित करण्यात आले. एक नशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले हे मोरेवाडीचे संगीत क्षेत्रातील कोहिनूर आदरणीय माननीय श्री रमेश ज्ञानबा सरवदे हे आंबेजोगाईचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात ते संगीताच्या माध्यमातून आपल्या सुमधुर गायकीच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. यामागे त्यांची पत्नी खंबीर त्यांच्या पाठी उभी आहे हे सांगायला मात्र आपल्या मुलाखतीत ते विसरत नाही आहेत.
त्यांच्या पुढील वाटचालीस न्यूज लोकमनकडून मानाचा मुजरा.
नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहतात न्यूज लोकमन, एकमेव निर्भीड न्यूज लोकमन यूट्यूब वृत्तवाहिनीवर आपण एक खास मुलाखत घेणार आहोत, जे की संगीत क्षेत्रामध्ये त्यांनी राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर व तालुका पातळीवर संगीत क्षेत्रामध्ये विविध पारितोषिकं त्यांनी पटकावलेले आहेत. त्यांचं नाव आहे प्राध्यापक रमेश ज्ञानोबा सरवदे. तर आपण त्यांची आज सडेतोड एक खास मुलाखत घेत आहोत न्यूज लोकमनवर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं न्यूज लोकमन या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, आपण मूळ रहिवासी कुठले, व आपलं नाव व आपण सध्या कुठं कार्यरत आहात?
माझं मूळ गाव आहे मोरेवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आणि माझं शिक्षण झालं आहे योगेश्वरी महाविद्यालय अंबाजोगाई आणि संगीताचं शिक्षण झालं आहे पंडित शिवदासजी दिगलूरकर सर अंबाजोगाई यांच्याकडं संगीत विशारद. त्याचबरोबर MA संगीत झालेलं आहे नांदेड विद्यापीठातून आणि B.Ed झालेलं आहे नागपूर विद्यापीठातून. आणि सध्या मी श्री रत्नेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टोकवाडी, तालुका परळी वैजनाथ येथे संगीत विषयाचा अध्यापक म्हणून मी कार्यरत आहे.
सर, आपणाला विविध राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय संगीत क्षेत्रामध्ये आपण पारितोषिकं पटकावलेले आहेत. तर आपल्या घरी म्हणजे काही वडिलोपार्जित काही संगीताचा वारसा वगैरे काय आहे का?
तसं पाहिलं तर आमच्या घराण्यामध्ये आमचे वडील आणि माझी आत्या म्हणजे वडिलांची बहीण ही भजन, कीर्तन आणि ओव्या वगैरे गात असे. त्यामुळे कदाचित तोही वारसा माझ्याकडे आला असेल असं मला वाटते. मी लहानपणापासूनच गायन वादन शिकतो, वाजवतो, गातो.
संगीत क्षेत्रामधील आपल्याकडं किती म्हणजे कुठल्या कुठल्या डिग्री आहेत आणि आपण कुठं कुठं पारितोषिकं पटकावलेली आहेत सांगाल?
संगीत क्षेत्रामध्ये तसं पाहिलं तर मी अगदी बालपणापासूनच गणेश मंडळ असेल किंवा शालेय स्पर्धा असतील, स्नेहसंमेलन असतील, यामधून मी गायनाचं, नृत्याचं वगैरे मी पार्टिसिपेट होत होतो आणि त्यातून मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यातूनच मी घडलो गेलो. जिल्हा परिषद शाळा असेल किंवा माझी दहावीची संस्थेची गुरुदेव शाळा असेल, यामधून सुद्धा मी संगीत जोपासलं आहे. कॉलेज लेवलला गेल्यानंतर सुद्धा जरी माझा विज्ञान विषय असेल, 11वी 12वीला माझा विज्ञान विषय होता, साईड जरी चेंज असली तरी मी तेव्हापासूनच संगीताचे धडे पंडित शिवदासजी दिगलूरकर यांच्याकडे घेत होतो. त्यामुळे सायमल्टेनियसली माझं तिकडचं विज्ञान क्षेत्रातील आणि इकडं कला क्षेत्रातील शिक्षण चालूच होतं.
सर, सरवदे सर, मला म्हणायचं आहे की आपण संगीत क्षेत्रामध्ये ठरवून आलात की अपघातानं?
ठरवूनच आलो म्हणायचं. कारण का तर माझं तिकडं MSc organic chemistry जरी झालं असलं, मी जनविकास महाविद्यालयामध्ये केमिस्ट्री विषय शिकवला आणि संगीत पण शिकवलं. आताही आमच्या या श्री रत्नेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये मी केमिस्ट्री पण शिकवतो आणि संगीत पण शिकवतो. अशा पद्धतीचं माझी ही वाटचाल म्हणजे दोन्हीची मी केमिस्ट्री अशा पद्धतीनं जुळवलेली आहे, ते आजतागायत चालू आहे.
येणारे जे संगीत क्षेत्रामध्ये जे कलावंत आहेत, नवोदित जे शिकतायत, तर अशा संगीत क्षेत्रातील नवोदित संगीतप्रेमींना आपण आमच्या न्यूज लोकमनच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
सध्याच्या वातावरणामध्ये पाहिलं, अभिजात संगीताचा जो वारसा आहे ते युवक आणि युवतींनी जोपासला पाहिजे आणि भारतीय संगीताला उत्स्फूर्तपणे पुढे नेण्याचं काम या युवकांनी आणि युवतींनी केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण भारतीय अभिजात संगीतामध्ये जी गोडी आहे, भारतीय संगीत जे पुढे पुढे इतर देशाच्या तुलनेमध्ये भारताचं संगीत हे श्रेष्ठ आहे असं मला वाटतं.
तर हे होते आपल्यासोबत आदरणीय प्राध्यापक रमेश ज्ञानोबा सरवदे, ज्यांनी की राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, राष्ट्रीय लेवलवर, जिल्हास्तरीय संगीत क्षेत्रामध्ये विविध त्यांनी पारितोषिके पटकावलेले आहेत. सरवदे सर, नुकताच आपणास अतुल्य भारत पुरस्कार आणि त्याचबरोबर संगीत शिरोमणी पुरस्कार तुम्हाला प्राप्त झालेला आहे, आपण मिळवलेला आहे, त्याबद्दल आमच्या न्यूज लोकमनच्या प्रेक्षकांसाठी काही सांगाल?
या दोन्ही राष्ट्रीय पुरस्कारासंदर्भात सांगायचं म्हटलं तर गेल्या 6 महिन्यापासून अखिल भारतीय संगीत व साहित्य संमेलन नागपूरच्या वतीनं मला नॉमिनेशन भरण्याची संधी मिळाली आणि त्यांचे मला फोन येऊ लागले म्हणून मी नॉमिनेशन भरलं आणि मी या संगीत व साहित्य संमेलन नागपूर इथं रामगोपाल सांस्कृतिक सभागृह नागपूर या ठिकाणी झाशी चौकामध्ये या संमेलनासाठी गेलो असता नॉमिनेशन अगोदर झालं असल्यामुळं मला सादरीकरणाची संधी त्या ठिकाणी दिली गेली. जवळपास 2 दिवस हे संगीत संमेलन चाललं. या दोन दिवसीय संगीत संमेलनामध्ये मी पहिल्या दिवशी शास्त्रीय गायन यमन रागामध्ये राग गायला, दुसऱ्या दिवशी मालकंस रागातील बंदिशी गायल्या आणि कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये मी भजन व भक्तिगीताचं गायन करून त्या संमेलनातल्या सर्व रसिकांची मनं जिंकली आणि त्याच संमेलनामध्ये मला हा पुरस्कार वितरित करण्यात आला. या संदर्भामध्ये 6 महिन्यापासून या विषयीची सगळी माहिती माझ्याकडून घेतली गेली. या पुरस्कारासाठी राज्यस्तरीयचे पुरस्कार आणि विभागीय पातळीवरचे पुरस्कार आणि जिल्हास्तरीयचे पुरस्कार आवश्यक असतात असं आयोजकांनी मला सांगितलं असल्यामुळे मी त्या संदर्भामध्ये मी फॉलोअप त्यांच्याकडून घेतला आणि नॉमिनेशन व्यवस्थितरित्या भरू शकलो.
माणसानं प्रयत्न केला तर आपण पुढे नाविन्यपूर्ण असं यश मिळवू शकतो असं मलाही वाटतं. जरी माझ्या या शेवटच्या कारकिर्दीमध्ये जरी मला हे पुरस्कार मला मिळालेले असले तरी मला वाटतं की माझ्या प्रयत्नाला कुठंतरी यश मिळालेलं आहे, याची मला संपूर्ण खात्री आहे. आणि हे सर्व यश माझे कुटुंब, माझ्या सौभाग्यवती शिलाताई, माझ्या सौभाग्यवती यांच्या मदतीनं आणि माझ्या कुटुंबियांच्या सर्वांच्या मदतीनं मी हे मिळवू शकलो आहे. माझ्या गुरुवर्यांच्याही मदतीनं, आदरणीय पंडित शिवदासजी देगलूरकर सरांच्या मुळे सुद्धा हे मला यश प्राप्त झालेलं आहे. माझ्यासोबतचे सर्व सहकारी प्राध्यापक वृंद असतील, शिक्षक वृंद असतील, शिक्षिका वृंद असतील, माझ्या संस्थेचे सर्व सचिव पदाधिकारी आदरणीय गोपाळरावजी कांदे साहेब, गोवर्धनरावजी कांदे साहेब यांच्यासुद्धा प्रयत्नानं हे यश मला इथपर्यंत मिळालेलं आहे असं मला वाटतं.
सर, मला खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जर आपल्या पाठी शिलाताई खंबीरपणे उभ्या राहिल्या नसता तर आज तुम्हाला बक्षीस ठेवायला, पारितोषिक ठेवायला जागा नाहीये. काय सांगाल?
आता याबद्दल सांगायचं म्हटलं तर माणसानं मेहनत केलीच पाहिजे आणि मेहनत करत करत गेल्यानंतर ज्या काही अडीअडचणी असतात त्या आपणाला सुचतात. माणूस काही करतच नाही गेला तर काहीच कळणार नाही. जो मला वाटतं की जो माणूस कार्य करत असतो त्याला अडचणी निर्माण होतात किंवा येतात आणि त्या अडचणींना कसं तोंड द्यायचं याचीही बुद्धी माणसाला सुचते आणि सुचल्यामुळे हे पुढचं पाऊल आपण पुढे पुढे टाकत राहतो असं मला वाटतं.
तर हे होते आपल्यासोबत आदरणीय संगीत क्षेत्रातील संगीत तज्ज्ञ प्राध्यापक रमेश ज्ञानोबा सरवदे. तर आपल्या न्यूज लोकमनच्या प्रेक्षकांसाठी खास आपण त्यांचा एक विशेष राग आपण ऐकणार आहोत. सर, आमच्या प्रेक्षकांसाठी आपण कुठला राग ऐकवणार आहात?
मी तुम्हाला आजच्या या मुलाखतीमध्ये राग मालकंस रागातील एक सुंदर अशी बंदिश आहे ती मी तुम्हाला ऐकवतो.
चला तर मग आपण पाहूया त्यांचा एक विशेष राग.
मदनी धनी धनी सा सा नि ध म ग म ग सा. प्यार नहीं है सुर से जिसको, प्यार नहीं है सुर से जिसको, वो मूरख इंसान नहीं है. प्यार नहीं है सुर से जिसको, वो मूरख इंसान नहीं है. प्यार नहीं है सुर से जिसको, प्यार नहीं है सुर से जिसको.